ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी एक छोटीशी न्यूरोथेरपीची प्रक्रिया आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ह्याच्यामध्ये ज्या पायाचा गुडघा जास्त दुखतो त्या पायाला आधी हे करायचंय. जर का समजा आपला उजव्या पायाचा गुडघा दुखत असेल तर पाय सरळ ठेवून ह्या पायाच्या खाली काहीही येणार नाही, म्हणजे डावा पाय नाही किंवा कुठली उशी नाही, अशा पद्धतीने आपण बसायचंय. आपण जर का असं बसू शकत नसाल तर आपण खुर्चीवरती बसून सुद्धा हे करू शकता. ह्याच्यामध्ये जांघेच्या जॉईंट पासून ते गुडघ्याच्या जॉईंट पर्यंतचा जो मांडीचा भाग आहे ह्या भागामध्ये हाताच्या या तीन बोटांनी जांघेपासून ते गुडघ्यापर्यंत अशा पद्धतीने बोट ठेवायचंय आणि हलक्या हाताने उजवीकडे सहा वेळा फिरवायचंय. मग सहा वेळा फिरवून झालं की थोडंसं खाली परत दाबून सहा वेळा, मग हात उचलून थोडंसं खाली परत सहा वेळा, मग हात उचलून थोडंसं खाली परत सहा वेळा, असं करत करत आपल्याला गुडघ्यापर्यंत यायचंय. ही एक लाईन झाली. ह्याच्या बाजूलाच ह्याचा चिटकून अजून एका लाईनीने असंच करत करत खाली यायचंय आणि परत असंच करत करत तिसऱ्या लाईनीमध्ये वरनं खालपर्यंत करायचंय. हे तुम्ही पूर्ण मांडीला चोही बाजूनी करू शकता. या प्रक्रियेमुळे गुडघ्याकडे जाणारा जो रक्तप्रवाह आहे ह्याच्यामध्ये जर का समजा काही अडथळे असतील तर ते मोकळे होण्यास मदत होते. हे आपण अवश्य करून बघू शकता, दोन्ही पायाला करून बघू शकता. आपण हे करून बघा आणि आपला काय अनुभव आहे ते आम्हाला अवश्य कळवा. आमचे पुण्यातले neurotherapy उपचार शिबिर जे नोव्हेंबरमध्ये होणार आहे, आमचे नोव्हेंबरचे पुण्यातले neurotherapy उपचार शिबिर हे फुल झाले आहे. आपल्याला जर का न्यूरोथेरपीचे उपचार घ्यायचे असतील तर आपण आमच्या डिसेंबरच्या उपचार शिबिरासाठी नोंदणी करू शकता.